नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये अगदी झटपट तयार होईल असा मस्त चमचमीत पदार्थ बनवतोय. त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तेल गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि त्यासोबतच अर्धा चमचा जिरे घालायचे. मोहरी आणि जिरे छान तडतडले की आता यामध्ये इथे मी 2 लाल सुक्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. त्यासोबतच 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत, तो कुटून घेतलेला लसूण घालायचा. त्यानंतर इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत ती सुद्धा घालायची. आणि आता मध्यम आचेवरती लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि लसणाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हे सर्व साहित्य परतून घ्यायचं. तर इथे लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि लसणाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी सर्व साहित्य भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा असा उभ्या स्लाइसमध्ये चिरून घेतलाय, तो कांदा घालायचा आणि त्यासोबतच एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. आणि आता हे सर्व साहित्य कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आणि टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचं. तुम्ही यामध्ये कांदा आणि टोमॅटो भाजून घेताना थोडंसं मीठसुद्धा घालू शकता, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पटकन भाजला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आणि टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतले. त्यानंतर इथे मी भाज्यांमध्ये एक मोठा बटाटा चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय, तो घालायचा. त्यासोबतच इथे मी एक छोटी वाटी हिरवे वाटाणे घेतले आहेत ते सुद्धा घालायचे आणि त्यासोबतच चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा मध्यम आचेवरती एक 2 मिनिटं परतून घ्यायचं. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार दुसऱ्या भाज्यासुद्धा घालू शकता. तर इथे सर्व साहित्य एक 2 मिनिटं मध्यम आचेवरती मी छान असं परतून घेतलंय. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कुकरवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती ज्या आपण यामध्ये भाज्या घातल्या आहेत ते एक 2 ते 3 मिनिटं छान अशा वाफवून घ्यायच्या. तर इथे मंद आचेवरती एक 3 मिनिटं या भाज्या मी छान अशा वाफवून घेतल्या आहेत. आता कुकरवरचं झाकण काढायचं आणि भाज्या खालून एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या. भाज्या एकसारख्या मिक्स करून घेतल्या की आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालू शकता आणि अर्धा चमचा हळद घालायची. आणि आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा या पावडर मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत एक 2 मिनिटं परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मी पुन्हा एकदा परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 वाटी बासमती तुकडा तांदूळ घेतलाय आणि तो 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला होता. हा तांदूळ मी पाण्यामध्ये भिजवून घेतला नाही, धुवून लगेच वापरलाय.
तांदूळ घातल्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा. जर तुमच्याजवळ गोडा मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला अर्धा चमचा यामध्ये घालू शकता. तांदूळ आणि गोडा मसाला घातला की आता सर्व साहित्य पुन्हा एकदा भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायचं आणि एक 2 ते 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घ्यायचं. तर इथे तांदूळ मसाल्यासोबत एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती मी परतून घेतला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी या वाटीने 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी त्याच वाटीने मी यामध्ये 1.5 वाटी पाणी घालणार आहे. यामध्ये ज्या आपण भाज्या घातल्या आहेत त्या आधीच वाफवून घेऊन 50 ते 60% शिजवून सुद्धा घेतल्या आहेत, त्यामुळे यामध्ये 1.5 वाटी पाणी पुरेसं होतं. जर हा मसाले भात तुम्ही कढईमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये बनवत असाल तर 2.5 वाटी पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. मी यामध्ये जेव्हा भाज्या घातल्या तेव्हाच चवीनुसार मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता मीठ घालणार नाहीये. पण तुम्ही जर कांदा टोमॅटो भाजून घेताना किंवा भाज्यांसोबत मीठ घातलं नसेल तर पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घाला. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे मध्यम गॅसवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून मी कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता कुकरचं झाकण काढूयात आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असा मोकळा मसाले भात बनून तयार झालाय. हा मसाले भात एकदम कमी साहित्यात आणि झटपट बनून तयार होतो आणि चवीलाही एकदम मस्त लागतो. रात्रीच्या जेवणामध्ये जर काही हलकं फुलकं खायचं असेल तर एकदा हा मसाले भात नक्की बनवून पहा. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे ताटामध्ये मस्त मोकळा आणि मौसूद असा मसाले भात आणि मस्त कुरकुरीत असा उडदाच्या डाळीचा पापड. तुम्ही यासोबत रायता, लोणचं किंवा कांदासुद्धा सर्व करू शकता. तर रात्रीच्या जेवणामध्ये हलकं फुलकं आणि चवीला काहीतरी भन्नाट असं बनवायचं असेल तर एकदा हा मसाले भात नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.